अकोला जिल्ह्यात सर्व पोलीस स्टेशन हद्दीत बॅरिगेटिंग करून आकस्मिक नाकाबंदी दरम्यान पंधराशे एकोणऐंशी वाहने चेक करून सहाशे तेरा वाहनांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन सिंग साहेब यांच्या आदेशान्वये दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीसचे पाच वाजता ते नऊ वाजेपर्यंत अकोला शहरातील पोलीस स्टेशन हद्दीत तीन ठिकाणी व जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशनमध्ये दोन ठिकाणी पोलीस अधीक्षक, पोलीस अंमलदार व वाहतूक अंमलदार नेमून झिगझॅग बॅरिगेटिंग करून प्रभावीपणे नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. सदर नाकाबंदी दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी, अंमलदार व वाहतूक अंमलदार यांच्याकडून दोन चाकी बाराशे एक व चारचाकी तीनशे अडुसष्ट वाहने चेक करण्यात आली असून त्यामध्ये ट्रिपल सीट वाहन चालवणे, विना नंबर प्लेट, सिंगल जम्पिंग, लायसन्ससोबत न बाळगणे, वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे व फॅन्सी नंबर प्लेट, विना सीटबेल्ट, चारचाकी काळेकाच वाहने अशा वाहनांवर मोटार वाहन कायद्यान्वये एकूण सहाशे तेरा वाहनांवर केसेस करून तीन लाख पंचावन्न हजार चारशे रुपये दंड आकारण्यात आला असून त्यापैकी पंचवीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. तरी आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजीपासून दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस पोवेतो दहा दिवस फॅन्सी नंबर प्लेट व चारचाकी काळेचाक वाहनांवर मोवाकाप्रमाणे कायदेशीर दंडात्मक कारवाई विशेष मोहीम सुरू करण्यात येणार असून अकोला जिल्ह्यातील नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे. वाहनधारकांनी पोलिसांच्या होणाऱ्या कारवाईपासून बचावाकरिता वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे. वाहन चालविताना सोबत वाहनांचे कागदपत्रे बाळगावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड असल्यास त्वरित वाहतूक पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावा, असे आवाहन माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक अकोला यांनी अकोला जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.